चला करूया आपण unboxing. भरपूर दिवसापासून आपण या दिवसाची वाट बघत होतो आणि ते आज आपण यशस्वीरित्या पार करत आहोत. तर करूया आता unboxing.
तर आज आमच्यासाठी खूप अत्यंत आनंदाचा दिवस आहे. या क्षणाची आम्ही खूप दिवसापासून वाट बघत होतो की आपल्या विद्यार्थ्यांसाठी digital board घेतला पाहिजे. तर आज हे स्वप्न तुमच्यामुळे हे पूर्ण झालेलं आहे. आज फायनली हा digital board आलेला आहे आणि आज आपण करतो आहोत त्याची unboxing आणि हा digital board कसा आहे हे आज तुम्हाला दाखवणार आहोत आम्ही. सो हाय डिअर स्टुडंट्स, तर आपला digital board फायनली आपण ओपन केलेला आहे आणि हा दिसतोय तुम्हाला आपला डिजिटल बोर्डचा इंटरफेस. आणि सगळ्यात महत्त्वाचं, TeachmintX या कंपनीकडून आपण हा digital board घेतलेला आहे, त्यामुळे thank you त्यांना सगळ्यांना, कारण त्यांनी खूप सारे AI features, Google certified आहे, खूप सारे फीचर्स दिलेले आहे या TeachMintXने आपल्याला ह्या डिजिटल बोर्डसोबत. तर हा त्याचा इंटरफेस आहे. डिजिटल बोर्डमध्ये नक्की काय आहे, ह्या टीचमिंटमध्ये नक्की काय आहे, चला समजून घेऊया. तर आपण याच्यावरती गेल्यानंतर लॉग इन केलेलं आहे. हे सगळं केल्यानंतर याच्यामध्ये जसं आपला बोर्ड असतो ना, त्या बोर्डसारखेच खूप सारे फीचर्स आहे, AI features सुद्धा आहे. आता समजा सगळ्यात पहिले मी थीमवरती गेली. या थीमवरती गेल्यानंतर बघा तुम्हाला जो पाहिजे तो तुम्ही ग्रीड लाईन्स घेऊ शकता, हॉरिझॉन्टल लाईन्स घेऊ शकता, 2 कॉलम्स, समजा मला 2 भाग मॅथमॅटिक्स शिकवायचं 2 भाग करू शकते. समजा माझं एक्झाम्पल खूप मोठं आहे तर मी 2-3 कॉलम्स पण इथे करू शकते. खूप सारे फीचर्स आहे. त्यानंतर बघा आपण परत काय करूया, ब्लँक जे आहे ते घेऊया. त्यानंतर हे इरेजर आहे, इरेजर सगळ्यांना माहिती आहे. सिलेक्ट हे सगळ्यात छान फंक्शन आहे बघा. आता समजा मी आता इथे घेते पेन, इथे पेन पण सिलेक्ट करावा लागणार आहे. हा पेन बघा तुम्ही कुठलाही कलर घेऊ शकता, तिथे खूप सारे ऑप्शन्स आहेत आपल्याला, ब्ल्यू आहे, खूप सारे ऑप्शन्स आहेत. आता समजा मी हा पेन, व्हाईट पेन मी इथे सिलेक्ट केलेला आहे आणि आपलं चॅनलचं नाव लिहिलं. आपला मेन चॅनल सगळ्यांना माहिती आहे कुठला आहे, DS digital school, हा आपला मेन चॅनल आहे. पण आपला अजून एक चॅनल आहे की ज्या चॅनलचं नाव आहे DS learn with fun. याच्यावरती तुम्हाला खूप छान, आता बघा याचं फंक्शन मी तुम्हाला दाखवते. समजा हे मी आपल्या चॅनलचं नाव लिहिलं, इथे सिलेक्टवरती गेली. सिलेक्टवरती जाऊन काय करायचं आपल्याला, अशा पद्धतीने सिलेक्ट करायचं आहे. समजा सिलेक्ट केलं आणि इथे मी सर्च मिरर आहे, या परत एकदा सिलेक्ट करते.
ओके, याच्यावरती गेले, इथे सर्चवरती गेले, आपला सेकंड चॅनल आहे. लगेच असं इंटरफेस ओपन होईल. हा आहे आपला मेन चॅनल. हा आहे आपला अनादर चॅनल की ज्याच्यावरती तुम्हाला इंटरेस्टिंग व्लॉग, खूप छान छान व्हिडिओ की ज्याच्यातून तुम्ही काय काय छान छान शिकणार आहात असे व्हिडिओ जे आहे, किंवा आम्ही कुठे फिरायला गेलो, हे सगळे सगळे व्हिडिओ छानपैकी बघायला मिळतील. जर तुम्ही नवीन असाल, तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की इथे जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा. सो हा झाला आपला मेन चॅनल. आता अजून तुम्हाला दुसरे जे फीचर्स आहे ते दुसरे फीचर्स पण मी तुम्हाला सांगते. हे जर मला इरेज करायचं असेल लगेचच तर इथे जायचं, डिलीट म्हणायचं, झालं इरेज. ओके, त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं खूप छान AI features आहे, 2D पण आहे, खूप छान सुंदर सुंदर शेप्स आहे. समजा मी सर्कल सिलेक्ट केलं तर खूप छान बघा, आणि याच्यातून मी तुम्हाला सुंदर हे शिकवणार आहे, विथ मेजरमेंट येणार आहे. हां, परत आता 3D shapes पण आहे. 3D shapes तर इतके सुंदर आहेत तुम्हाला सांगते. हे बघा, वाव, किती छान, किती सुंदर आहे. आणि ह्या सगळ्यांच्या साहाय्याने मी तुम्हाला टीचिंग करणार आहे. These are the 3D. 2D shapes पण आहे. हां, समजा 2D वरती आपण हे केलं, सिलेक्ट केलं, वाव, विथ मेजरमेंट. हे सगळे सुंदर सुंदर शेप्स तुम्हाला इथे बघायला मिळतील. बघा, आपण समजा हा घेतला शेप, हां हां हां, ओके, किती छान होत आहे. सो असे खूप इंटरेस्टिंग फीचर आहे, AI feature सुद्धा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या टीचमिंटचं मी खूप thank you बोलते, कारण त्यांनी AI features ह्या डिजिटल मोडमध्ये दिलेले आहे. आपण याच्यावरती गेल्यानंतर ज्यावेळेस सिम्युलेशन्समध्ये जाणार आहोत तर तुम्हाला खूप छान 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 बेसिक्स आणि खूप सुंदर सुंदर कन्सेप्ट इथे बघायला मिळणार आहे. फॉर एक्झाम्पल, बॅलन्सिंग ॲक्ट आपण इथे घेतलेला आहे. बघा किती मस्त आपल्याला ह्या गोष्टी शिकायला मिळणार आहे विथ ॲक्टिव्हिटीज. म्हणजे आपण फक्त थेरॉटिकल नाही शिकणार तर ॲक्टिव्हिटीज. बघा काय आहे, शो ऑल चार्जेस, सगळे चार्जेस आहे. शो नो चार्जेस, चार्ज जर शो करायचा नसेल तर बघा अशा पद्धतीने नो चार्ज आहे. ऑल चार्ज शो करायचे, प्लस मायनस चार्ज आला आहे. Show charge difference, charge difference आपण शो करू शकतो. म्हणजे अशा खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज थ्रू तुम्ही ज्या सायन्समधल्या बेसिक कन्सेप्ट आहे त्या बेसिक कन्सेप्ट इथे आपण क्लिअर करून घेऊ शकतो. सो किती इंटरेस्टिंग आहे की ॲटम कशाने तयार झालेला आहे हे पण आपण प्रॅक्टिकली बघू शकतो. इथे पिरियॉडिक टेबल दिलेला आहे, प्रोटॉन, न्यूट्रॉन आणि इलेक्ट्रॉन यांनी दिलेले आहे. सगळ्यांना माहिती आहे की इलेक्ट्रॉन, समजा आपण इलेक्ट्रॉनला आपण सिलेक्ट केलं, आता हा जो तुम्हाला माहिती आहे इलेक्ट्रॉन जो आहे तो ऑर्बिट भोवती असा गोल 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 फिरत असतो. अशा पद्धतीने आपण सेट करू शकतो. पहिल्या कक्षेमध्ये काय असतात, 2 इलेक्ट्रॉन असतात. आता मी इकडे सेट करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांचं ठरलेलं असतं की पहिल्या कक्षेमध्ये 2 इलेक्ट्रॉन, दुसऱ्या कक्षेमध्ये 8 इलेक्ट्रॉन, अशा पद्धतीने. त्यानंतर न्यूट्रॉन. आता समजा न्यूट्रॉन मी इथे सेट करण्याचा प्रयत्न नाही होणार, न्यूट्रॉन काय असतो तुमचा सेंटरलाच असतो. त्यानंतर प्रोटॉन, प्रोटॉन समजा मी इथे सेट करण्याचा प्रयत्न केला तो बसणारच नाही, कारण प्रोटॉन हा नेहमी सेंटरमध्ये असतो. म्हणजे अशा इंटरेस्टिंग थीमने आणि काय तयार झालं आपला फायनली हायड्रोजन, हायड्रोजन आयन इथे तयार झालेला आहे. अशा खूप साऱ्या इंटरेस्टिंग गोष्टी तुम्हाला AI features इथे तुम्हाला इथे बघायला मिळतील. अजून तुम्हाला एक दोन दाखवते बघा.
खूप सारे फीचर्स आहेत बघा. त्यानंतर स्टेट्स ऑफ मॅटरचं किती छान इंटरेस्टिंग दिलेलं आहे बघा तुम्हाला. ही हीट आहे. समजा आता आपण हे हीट स्टॉप केली किंवा हीट स्टार्ट केलेली आहे, जर आपण इथे वरती नेलं याला तर हीट बघा इथे लगेच टेम्परेचर पण इथे वाढताना दिसतं. इथे 29, 30, 34, 35, 36, 37 केल्विन झालं. आता हे टेम्परेचर हळूहळू कमी केलं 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 कमी, ते टेम्परेचरसुद्धा काय होईल तुम्हाला कूल होतात, म्हणजे इथे बर्फ तयार झाला की नाही आपलं टेम्परेचर कमी झाल्यानंतर. सो अशा पद्धतीने खूप छान इंटरेस्टिंग पद्धतीने समजा आता आपण इथे सॉलिड घेतलेलं आहे. सॉलिडच्या बाबतीत लिक्विडच्या बाबतीत काय होतंय, लिक्विडच्या बाबतीत जे ॲटम्स आणि मॉलिक्युल्स काय असतात एकमेकांपासून दूर असतात. सॉलिडच्या बाबतीत काय झालं, सॉलिडचे पार्टिकल्स जे असतात ते एकमेकांपासून एकदम क्लोज असतात. तेच आपण जर गॅस पार्टिकल सिलेक्ट केलं ते काय असतात, एकमेकांपासून खूपच दूर असतात. म्हणजे अशा पद्धतीने आपण कुठल्या सॉलिड, लिक्विड, गॅसेस, ॲटम ह्या सगळ्या ज्या प्रॉपर्टीज आहे. आता समजा मी ह्या गॅस आहे, या गॅसला हीट केलं तर काय होणार आहे बघा, काय होतंय दिसतंय तुम्हाला? जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा बरं, जर मी गॅसेसला हीट केलं तर काय होणार आहे. आता मी गॅसेसला थंड केलं तर काय होणार आहे बघा. आता बघा सॉलिड, आता हे सॉलिड आहे, सॉलिडमध्ये काय असतात, क्लोजली पॅक आहे. सॉलिडला हीट दिली काय होणार आहे बघा, बंबार्ड, तिथल्या तिथं काय होतं ते बंबार्डिंग व्हायला सुरुवात होत असतात आणि नंतर ती हीट जी आहे ती ट्रान्सफर करत असतात. तेच मी त्याला थंड केलं, थंड केल्यानंतर बघा काय होतं. सो अशा पद्धतीने खूप छान इंटरेस्टिंग पद्धतीने आपण AI फीचर्सच्या द्वारे या digital board द्वारे आपण अभ्यास करणार आहे. सो कसा वाटला हा digital board जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा. आणि इतक्या साऱ्या फीचर्सनी आणि गुगल सर्टिफाईड असा हा TeachmintX कंपनीचा हा जो बोर्ड आहे त्यांनी आपल्याला हा अवेलेबल करून दिला, त्याच्याबद्दल thank you. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला जरी हा बोर्ड घ्यायचा असेल तर तुम्ही या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करून त्या कंपनीशी कॉन्टॅक्ट करू शकतात आणि तुम्हीही digital board घेऊ शकतात. बघत राहा DS Digital School, DS Learn with Fun आणि तुमचा 10th स्टँडर्डचा नव्हे सगळ्या स्टँडर्डचा अभ्यास करा आपल्या DS Digital School सोबत. ओके, तुमच्या फ्रेंड्सला पण शेअर करायला विसरू नका. चला आता आपण भेटणार आहोत सगळे.